मोठं सुंदर आयोजन आपल्या नगरीमध्ये केलंय. दीडशे वर्षाची आपली परंपरा आहे. आता आपल्याला आपल्या नगरीमध्ये आता महिला मंडळ पाया पडतो तुमच्या. महिला मंडळ दोन तीन गोष्टी जपून वापरा, तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, पाण्याची गरज आहे. दोन, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तुका त्या बापाच्या घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं त्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट घालत घालताना मोडली, दिवाचं फाळकाट नाही केलं स्वतः, सोफा शेट वा केलं स्वतः, काय होतं काय? महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगू का, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमच्या डेअरिंग आहे त्याला दाखवायचे. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला, मग तुम्हाला काय अधिकार? इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा. अंगातली ताकद काय आईची सेवा, गोठ्यातल्या गायची सेवा आणि भारत मातेची सेवा करायला. अहो अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. कशातही पैसे घालू नका. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकुटा आणतोय. पैसे कुठे घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराचे, नवरदेव पायरा फट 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 फट. अहो ते नवरदेव उड्या आणायचं, त्याला वाटलं शांताबाई आली. आता आजपासून सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही आता? हाय का नाही? हाय का नाही? मग लग्न पत्रिका छापायची काय गरज आहे? अहो एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळण तो घरी का तमाशा आहे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. अहो लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर बायपास शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, त्याला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल. हो का पावणे पाचशे नाव छापे उन्हात पत्रिका वाटत हलकटा कशाती पैसे? काय पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्यानं जेवण म्हणजे वराड नाला एक ताटली हातात घेत, हे हे भात कम फटी बरी एकाला भात तर सापडा ना, ते ताटलीच घरी घेऊन गेला. मरण्या म्हणलं ताटली तर भेटली. अहो एकाला भात सापडला तर वराड सापडला ना, तेवढ्या एकाला धाका लावला, तो भातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय काय अहो चांगले गोल गुलाबजामुन होते, चांगली टपाटप खायची म्हातारी माणसं, कोणाला किडा आला दिला लांब करून. आता असं नाही राहिलं. फसला म्हातारीच्या नागपुडीत मेला म्हातार.
चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली जग केले एकत्र. राजा राणी, राजा एवढा, राणी एवढी. अहो राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टाकली का मुका घेऊन गेली. काय शब्द पैसे. एक वाक्य सांगू का, पैसा मानात घालू नका, पैसा दानात. हो, आणि दानाने लक्ष्मी दुप्पट होते. लग्न साधे करा, लग्न साधे केले तरी मुलं होतात. अहो आता आपल्याकडे इतका बावळटपणा आलाय, लग्न इतका खर्च हळदीला आहे आपल्याकडे, लग्न इतका खर्च हळदीला. रात्री हळद लावायची भूतांच्या अवलाद आपली, रात्री हळदीला स्पेशल डान्सर नवरीची आई आहे. आणि त्याच्यापेक्षा तर आपल्याकडे इतकं बावळटपणा आलाय, मेहंदी कार्यक्रम आणलाय कोणी, मेहंदी मेहंदी. आणि मेहंदीला खर्च किती माहिती का? दोन लाख रुपये. आणि दहा रुपये नळकंडी ती मेहंदी काढायची. पण ते आता ती मेहंदी काढायची म्हणजे त्याच्यावर का काय ज्ञानेश्वरीची ओवी का काय? नाही नाही, खेकळण गांडुळ साप, खेकळण गांडुळ साप, इथून इकडे मांजरीची गांड कुत्र्याची, अरे काय मेहंदी. आणि मेहंदीला खर्च अगं बाई त्याच्यापेक्षा बादलीत मेहंदी खालो आणि नवरीत बादलीत बसाव ना, काय ना मेहंदी काढली. का कशाचे पैसे, कशाचे पैसे काय? अहो का पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी सुरू केले. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाण्या नावडीचं मुंडके आम्ही. कशातही पैसे घालायचे. आणि ते नवरीची मेकअप जरा कमी करावं. अहो नवरदेवाला ओळखूया ना दुसऱ्या दिवशी. काय अहो त्याच्या जवळून गेली तो म्हणला मला वाटलं कलवरी, यार काय काय कशातही पैसे. अरे अपूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, काय कोणाला किडा आला पुड्या केल्या पुढे. आता लोक पुढे फोडतीच नाही, एक तर वायता केला राहते डायरेक्ट फेकून आणते. कशातही पैसे कशात. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून आणायला जाऊ गेला ना बामणाच्या गळ्यात. तर बामण म्हणला मी हाय तिलाच काटाळ्या, त्याचं काय करायचं मग? कशातही पैसे. कधी आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केला आता तर नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो, लिंबा घालचा हायवेला मिळत ना, आता नाही वेगळा झालाय नाही तर पस्तीसच होता. त्या नवरदेवा मागं ते खांब्यासाठी लटके दोन चार साड, त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लर ती कलवरी. आता ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागते. पहिले फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरॅमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायरे होती. किती दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर होत नाही.
मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा आहे का आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दाडपायचा आणि एक भाग इकडे दाडपायचा. मग इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मध्ये टोंगळा, याचं नाव पप. हा, एक भाग इकडे दाडपायचा आणि एक पट वाटावी द्यायची, याला म्हणायचं देव यानी. आणि तिसरा भाग असा आहे, ही एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरीनं असं केलं, नवरदेव गाडीवर पडला, पाहता का? आणि त्याच्या पुढं तो बँडवाला ऐकू द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला बहरा फुल बरसाओ मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा. आता बहरा फुल बरसाओ मेरा महबूब आया, महबूब आया. आता महबूब चालतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाक हे, अरे बाटलीची बुच टाका, बेवड आहे रे. त्याला काय आला फुलं लागा त्या मरणाच्या क्वाटरी बिथं नाही तरी गेला जन्म.
नाही तरी गेला जन्म, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला सांगतो तू
हो, एवढं मोठं सुंदर आयोजन आपल्या या नगरीमध्ये केलंय. आता आजच्या आपल्या या नगरीमध्ये एवढं सुंदर आयोजन केलंय, फक्त सर्व तरुणांना आजच्या या कीर्तनामध्ये फक्त एकच उपदेश करेल की गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आवार गवार माणसं नाही आहेत, शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं. हो, हे रक्त काय भंगार भंगार नाही, हे रक्त माहिती तुम्हाला कसं आहे?
टाळी वाजवा सर्वांनी. ऐका ऐका, हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजे राजे राजे, ती माती तुम्ही कडाला लावा राजे, राजे कडाला लावा राजे. ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज ऐकताय तोपर्यंत हा बाजी खिंडीत नाही. हे रक्त माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशी त्याला लढायला लावं आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्यातले मग लग्न रायबाचे. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. उद्या सकाळी फासावर यायचं आहे, उद्या सकाळी फासावर यायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली, आई मुलाला भेटायला गेली. मुलगा गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलानं दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलानं आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलांना सांगितलं, आई आई काही आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आनंद आहे. हे रक्त कसं आहे? आई काही आई काही उद्या मला फासावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझं प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराची आई प्रेताजवळ रडते, हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त कसं आहे? वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस आणि दिलं सुळावर नाव होतं भगत सिंग. हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतवडीच्या वयात डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवडीच्या वयात डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, बंबाजीनं मारलं, चारशे एकर जमीन दान केली, चारशे एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोके हात ठेवला, मग शुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? आई बापांना देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं तेव्हा जगाच्या आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईनं उखळात गाणं गाऊन काढलंय. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी अब्दाल खानाला मारणार आहे, वयाच्या एकावन्न वर्षात जगणार आहे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हे रक्त कसं आहे? वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देहा ठेवला, वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देहा ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे, माणसं रडतील यात काय नवल आहे. घोड्याच्या डोळ्यात पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या, घोड्याच्या डोळ्यात पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे, यात काय नवल आहे. चितेला आग लागली, आग लागली चितेला आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त कसं आहे? हे रक्त मोडेल पण वागणार नाही. अरे हे प्रेम करणारा रक्त आहे, पण कोणावर?
दिल लिया है जान भी दे।